नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
वेळ आता निरोपाची, तयारी झाली विसर्जनाची. बेळगाव शहर आणि उपनगरी भागामध्ये वडगाव, टिळकवाडी, अनगोळ, शहापूरसह संपूर्ण ग्रामीण भागात उद्याच्या अनंत चतुर्दशीनिमित्त विविध उपक्रमांची तयारी करण्यात आली आहे. गणेश विसर्जन मिरवणुकीच्या बरोबरीने भक्तांच्या सोयीसाठी विविध उपक्रम राबविण्यात येणार आहेत. त्याची तयारी करण्यात भक्तमंडळी गुंतली आहेत. शनिवार रोजी होणाऱ्या मिरवणूक कार्यक्रमासाठी गुरुवार आणि शुक्रवारपासूनच धर्मवीर संभाजी महाराज चौक परिसर सजला आहे. येथे विविध संस्थांच्या वतीने श्रीमूर्तींचे स्वागत मंडप उभारण्यात आले आहे. आकर्षक सजावटीसह या मंडपांमधून श्रींचे स्वागत करण्यात येणार आहे. गणेश भक्तांनी या स्वागत मंडपांच्या उभारणीला शुक्रवारी सकाळपासूनच सुरुवात केली होती. धर्मवीर संभाजी चौक हा मिरवणुकीतील मुख्य केंद्रबिंदू आहे. त्यामुळे या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने गॅलरीची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. गणेश मूर्ती पाहण्यासाठी भक्तांना बसण्याची सोय उपलब्ध होत आहे. कॉलेज रोड, धर्मवीर संभाजी चौक या ठिकाणी गॅलरीची व्यवस्था करण्यासाठी प्रशासनाने परिपूर्ण व्यवस्था केली आहे. शहरातील 9 तलावात होणार 350हून अधिक मूर्तींचे विसर्जन. शहर आणि परिसरात उद्या श्री विसर्जनाचा सोहळा साजरा होत आहे. यासाठी महानगरपालिकेच्या पथकाने यापूर्वी 8-10 वेळा विसर्जन मार्गाची पाहणी केली आहे. त्याचप्रमाणे शहरातील तलावांची व्यवस्था देखील सुसज्ज करण्यात आली आहे. गणेश मूर्ती विसर्जन सुरळीत पार पडावे यासाठी महापालिकेचे पथक कार्यरत झाले आहे. शहरातील 9 विसर्जन तलावात सुमारे 350हून अधिक गणरायांना निरोप देण्यात येणार आहे. विसर्जनावेळी भाविकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी अधिकाऱ्यांनी दक्षता घेतल्याचे सांगण्यात येत आहे. गणेश विसर्जन काळात कचरा समस्या निर्माण होऊ नये यासाठी देखील योग्य व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच आरोग्य स्थायी समितीची बैठक घेण्यात आली आहे. बेळगावच्या गणेशोत्सवाची ऐतिहासिक परंपरा जपण्यासाठी महानगरपालिकेने योग्य व्यवस्था केली असल्याचा दावा करण्यात आला आहे. बिम्समध्ये बनावट वैद्यकीय विद्यार्थीकडून उपचार. बेळगावातील या ना त्या कारणाने वादग्रस्त ठरलेल्या सिव्हिल हॉस्पिटल अर्थात बिम्स हॉस्पिटलमध्ये आता आणखीन एक खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे. हॉस्पिटलमध्ये एका बनावट पदव्युत्तर म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएट वैद्यकीय विद्यार्थिनीने तब्बल सुमारे 3 महिने रुग्णांवर उपचार केले असल्याची माहिती उघडकीस आली आहे.
सुरक्षा रक्षकाच्या सतर्कतेमुळे हे प्रकरण उघडकीस आले आहे. एक बनावट पदव्युत्तर वैद्यकीय विद्यार्थिनी सना शेख असे तिचे नाव आहे. कारवारची रहिवासी असणारी सना ही सध्या बेळगावमधील कुमारस्वामी लेआउट येथे वास्तव्यास आहे. जवळपास 3 महिन्यापासून आपण पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंट असल्याचे भासवत तिने बिम्स हॉस्पिटलमधील काही रुग्णांवर उपचार केले आहेत. सर्जिकल वॉर्ड, बाह्यरुग्ण विभाग यासह इतर सर्व विभागांमध्ये तिचा वावर सुरू होता, अशी माहिती उपलब्ध झाली आहे. या दरम्यान रुग्णांवर उपचार करणाऱ्या आणि सल्ला देणाऱ्या या बनावट डॉक्टर सना शेख हिला हॉस्पिटलमध्ये कर्मचाऱ्यांनी काही वेळा हटकलेही होते. त्यावेळी त्यांना बिम्सच्या संचालकांचा संदर्भ देऊन धमकावल्याचे कळते. मात्र आज बिम्समधील रुग्णांची वैद्यकीय चिकित्सा करणारी ही बनावट पदव्युत्तर वैद्यकीय विद्यार्थिनी तेथील सुरक्षा रक्षकांच्या तावडीत सापडली आहे. त्यामुळे बिम्समधील गलथान कारभार पुन्हा. भाजप नेते किरण जाधव यांनी शहरातील विविध गणेशोत्सव मंडळांना भेटी देऊन श्रींचे दर्शन घेतले. त्याचप्रमाणे उद्या होणाऱ्या श्रीमूर्ती विसर्जनाच्या संदर्भात विसर्जनाच्या मार्गावरील समस्यांबाबतही माहिती घेतली. श्रीमूर्ती विसर्जन मिरवणूक निर्विघ्नपणे पार पडेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नार्वेकर गल्ली युवक मंडळाकडून त्यांनी सन्मान स्वीकारला. त्यावेळी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तसेच दर्शनाबरोबरच कार्यकर्त्यांसमवेत महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचे अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. सौंदत्तीजवळ अपघातात दोन तरुणांचा मृत्यू. सौंदत्ती तालुक्यातील हलकी मुरगोड रस्त्यावर गुरुवारी मध्यरात्री झालेल्या भीषण रस्ते अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. उशिरा घडलेल्या या अपघाताबाबत सविस्तर माहिती उपलब्ध होऊ शकली नाही. मात्र पोलिसांनी अपघाताबाबत तपास सुरू केला आहे. विशाल लमाणी वय 20 आणि अप्पू लमाणी वय 23 अशी या दोन मृतांची नावे आहेत. ते सौंदत्ती तालुक्यातील हुलीकेरी तांडा येथील रहिवासी आहेत. रक्ताच्या थारोळ्यात पडलेले त्यांचे मृतदेह पाहून कुटुंबियांना धक्का बसला असून गावावर शोककळा पसरली आहे. देखावे पाहण्यासाठी लोटला जनसागर. श्रीमूर्तींचे दर्शन डोळ्यात साठवण्यासाठी अखेरचा दिवस उपलब्ध असल्याने शनिवारी सायंकाळपासून मध्यरात्रीपर्यंत श्री भक्तांचे थवे सर्वत्र फिरताना दिसून येत होते. शहर आणि उपनगरी भागात सर्वत्र गणरायाच्या दर्शनासाठी प्रचंड मोठी गर्दी उसळली होती. प्रशासनाने रस्ते वाहतुकीचे मार्ग बंद केल्यामुळे वाहनांची चलती नसली तरी रस्ते युवकांच्या आणि व्यक्तींच्या गर्दीने फुलून गेले होते. शहरातील अनेक मार्गांवरून गर्दी तसेच गणपती बाप्पांचा जयघोष सर्वत्र घुमताना दिसून येत होता. भक्तांच्या मोठ्या गर्दीने शहरात उत्साहाला उधाण आल्याचे चित्र दिसून आले आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.